आपण पाहत आहात इन गोवा 24 तास. फोंडा तालुक्यात भारत गॅसच्या गैरव्यवस्थापनाचा फटका ग्राहकांना बसला आहे. गॅस सिलेंडरचा अपेक्षित साठा उपलब्ध नसल्यानं ग्राहकांना सिलेंडर उपलब्ध होऊ शकत नसल्याची तक्रार ग्राहकांनी केली.
तो मातशें तुमी मातशें लक्ष घाला, कित्याक हांगा लोकांचे हाल जाता.
कितें?
मेळटलो रोकडो.
पेटीएम थ्रू सगळें अपडेट, सगळें ऑनलायन वचून फॉर्म बीन केलो, मागीर नंबर चेंज केलो, सगळें केलें. मागीर बुकींग नंबर 1651 आयलो. हांव पेटीएम थ्रू अमावंट बी ट्रान्सफर केली. आतां सांगल्यार ती एक लेडी म्हाका सांगता तुमचे पयशेच येवना. हांव PDF file, सगळे डॉक्युमेंट्स पेटीएम युको बँकाचे आतां वचून अपडेट करून हाडून दाखयले. आतां ती दुसरी आयली, तुमचें पेमेंट जाला. अरे आमी मंगेशी दोकून आयली हांव आनी तांकां सांगता की फाल्यां एक दीस गुरवार येतलो, नेक्स्ट गुरवारा मागीर दोळ्या ऑपरेशन, हांव आनी मामाच आसता, तर आमकां सिलिंडर आतां फाल्यां दित खंय तो ते.
हेंकां मोठी एरिया म्हणजे प्रियोळ पडटा, म्हणजे हांव प्रियोळच्या एरियेच्यान आयला. प्रियोळ एरिया म्हटल्यार मंगेशी, मार्दोळ, कुंकळ्यां, वेलगां, मागीर प्रियोळ, मागीर नंगर म्हण गांव आसा थंय, अशे गांव खूब आसा ते.
सावयवेरें, केरी बी सगळें.
सावयवेरें, केरी बी सगळें जाता.
मार्शल.
मडके मतदारसंघ.
आगापूर, आडपय,
सगळे.
आगापूर.
आणि ह्या इतल्या लोकांक आतां हो प्रॉब्लेम हो.
हो, सामको सगळें.
17,000 खंय टोटल कार्ड होल्डर हेंचे.
एक आनी दोन न्ही.
आनी दिसा 500
कार्डाचे बरें आसा रे, पूण प्लांटार स्टॉक कित्याक ना?
सकाळी 50 सिलिंडर.
स्टॉक भरपूर आहा मरे.
आयक आयक, तो सांगता.
तांकां कित्याक मेळना?
तेणी तें हें करूं.
बॅकलॉग 2 म्हयन्याचे ऑनलायन करून 2 म्हयन्याचे जे ऑनलायन सप्लाय केल्ले न्हू,
बॅकलॉग कितें उरलो तेंचो?
सप्लाय केले ते.
तो फीड करून तांकां धाडपा आशिल्लो, तेणी धाडूच न्हू तो.
तांकां धाडपाक जाय.
हेणी ते कामां करूच ना, हे वग्गी आसा.
हेणी येवंक सुशेगाद, तेणी तांकां नोटीस धाडल्यो.
पब्लीक चड जाले, म्हणजे नंबर ऑफ गॅस चड जाले, तांचे स्टॉक कमी जावपाक लागले.
नाही, हे मदीं मदीं प्रॉब्लेम चालू आसता.
ना, प्रॉब्लेम ना, पयलीं स्टार्ट जाला, पयलीं नाशिल्लें.
पयलीं नाशिल्लें. आतां स्टार्ट
ना ना, पयलीं रेगुलर
हे सर आतां म्हयनोभर जाले.
म्हयनोभर जाले हे problem start.
तेज्या पयलो आठवड्या आठवड्याक खंयची एरिया पळय आसली न्हू, ते रेगुलर वयताले.
प्रॉब्लेम जाला, बुकींग आमी केलें आतां 15 दीस जाले. आमकां सिलिंडर हरशीं बुधवारा बुधवारा घरा कडेन येतालो ती गाडी. सद्या आमकां ती गाडीच येना आनी हांगा येत जाल्यार सिलिंडर ना. हांगा फक्त सकाळी 50 सिलिंडर, 50 सिलिंडर सोंपले. आमी कितले लोक आसा हांगा, कमी लोक ना.
खंयची एरिया तुमकां?
आमची वारखंडे एरिया पडटा.
ओके, मागीर आतां घरान सिलिंडर?
आतां घरान सिलिंडर आतां सोंपपा जालो, सो फाल्यां परत सोंपत जाल्यार मागीर कसो सिलिंडरूच ना हांगा. पळय तांचे कडेन आयल्या बुकींग पळय नंबर दिलो ताणें, बुकींग करून बुकींग केलां, पूण आतां फाल्यां मेळटलें काय सांजचें मेळटलें म्हणून इतपत ना.
तो सांगता लोड लोड येतकीर यो म्हणटा, लोड दिसा तेंगेले 50 येता म्हणटा. हेजे पयलो 1000 येतालो आनी सगळे खेडे गांवान सुद्दां पावताले.
सिलिंडर गावचे ना म्हणून सांगता.
हय, खेडे गांवान सुद्दां लोड
4-5 दिसाच्या मागीर तशें सांगता भितर. आतां
2 आठवडे जाला म्हाका बेश्टे सकाळी येवन पासें मारून वयता, बाटली घेवन येता पूण रिकामी बाटली परत घरा वयता.
येवन येवन वच म्हणटा.
आतां कितले दीस जाले सिलिंडराचो प्रॉब्लेम?
15 दीस जाले सिलिंडर प्रॉब्लेम जाले.
15 दिसां मायज जाले,
मायज जाले,
म्हयनोभर जाले प्रॉब्लेम आतां.
पण हांगा येवन विचारलें जाल्यार ते म्हणटा की गाडी आमचे लोडूच येवना, गाडीच येवना म्हणटा. कितें करपाचें?
म्हणजे वेगवेगळ्या गांवांतल्यान तुमी सगळ्या
आमच्या घरा कडेन रेगुलर दिताले, विका एकदां दिताले,
रेगुलर दिताले गाडी ना म्हणना,
ना म्हणना.
आतां गाडी
म्हयनोभर जाला.
आनी अकस्मात अशें बंद जावप म्हणल्यार
जी हॉटेलांक बी वयता ती मोठी बॉटल ती चालू आहा, गाडयो चालू आहा.
हय ती चालू आहा,
हॉटेलांक बी जे दिता पळय ते चालू आहा,
हॉटेलाक ते चालू आहा, हे पळय बारकेले चालू आहा,
बारकेले चालू आहा.
खुबश्या लोकांचे कंप्लेनी येवपाक लागल्या की फोंड्यान गॅस जो आसा आमचो भारत गॅस हो मेळना खूब जाणांक, तांचे ऑनलायन बूक केल्लो आसा आनी हाका लागून लोकांचे अक्षरशः हाल जाल्ले आसा. टेंथाचे एग्जामी चालू आसा, गॅस हाडपाचो काय भुरग्यांक इस्कोला पावपा वचपाचो हो प्रश्न पडला, कित्याक सकाळीं 6 तांकां लायनी रावचें पडटा आनी हांकां आमच्या म्हायती प्रमाणे हांकां फक्त दिसाक 50 मेळटा गॅस सिलिंडर फक्त. तातूंत मागीर आनी कमर्शियल आनी गॅस सिलिंडर उरल्या. तर सिनियर सिटीजन आहा तांकां त्रास भोगचे पडटा, कारण हे चडशे गॅस सिलिंडर सिनियर सिटीजन नांवार आसता आनी ती चडशे हांगा बुकिंगां येता ती पळयता हांव. तर हो त्रास कित्याक जाता ताजी म्हायती मेळ्ळ्या की 2 म्हयन्याचो बॅकलॉग जो आहा तो आजून कंप्लीट हें करपाक शकले ना. ताका लागून आतां हे आतां नवीन गॅस मेळपाक त्रास जाल्ले आसा. सरकारा कडेन मागणी आसा की जाता तितले बेगीन ह्या हांकां तुमी गोवा मार्केट फेडरेशनाक जाता तितले बेगीन गॅस पुरोवपाक हेल्प करपाची, कारण आमी डिजिटल इंडिया म्हणटा, थंय म्हणटा कोणाची मोदी की गॅरंटी म्हणटा, पण हांगा गॅसाची गॅरंटी जाले 4-5 दीस जाली कोणाक गॅसूच ना बाबड्यांक. तर लोकांनी रांदपाची गॅरंटी भुरग्यांक खंय दिवपाची तेंय सांगा, लोकांनी जेवपाचें खंय तें सांगा म्हाका. 17,000 कनेक्शन आसा हे गोवा मार्केटिंग फेडरेशन आमचो भारत गॅस 17,000 कनेक्शन आसा. तेन्ना चिंतपा जाय की हे इतले लोकांक त्रास हे भोगचे पडटले. तेन्ना बाब Pramod Sawant as a chief minister of Goa मातसो फुडाकार घेवचो जाता तितले बेगीन आनी हो प्रश्न 24 वरां भितर तरी सुटावो करपाक ट्राय करचो अशी मागणी आसा.